स्थानिक स्वराज संस्थेच्या निवडणुका का लांबल्यात काही माहिती आहे का? आमच्यापर्यंत आलेली आतली माहिती भाजपचे अंतर्गत सर्व्हे सुरू आहेत. सर्व्हे पॉझिटिव्ह येत नाही म्हणून नगरसेवक फोडाफोडीचे मिशन हाती घेण्यात आलंय. ते पूर्ण झालं की पुन्हा सर्व्हे होतील. त्यातल्या त्यात दोन्ही ठाकरे एकत्र आले तर भाजपचा सर्व्हे पुन्हा कोलमडतोय आणि म्हणून सुप्रीम कोर्टानं एक महिन्याच्या आत निवडणुकांच्या अधिसूचना काढा असं सांगून सुद्धा महायुती निवडणुका घ्यायची डेअरिंग करेना. बरोबर ना? असंच काहीसं घडतंय. डिटेलमध्ये विषयाला हात घालूया. महापालिका निवडणुकीमध्ये ठाकरे बंधू एकत्र येणार असल्याच्या चर्चा आहे. खास करून मुंबई महानगरपालिकेसाठी दोघांची युती झाल्यास भाजपला मोठं आव्हान निर्माण होण्याची भीती आहे. गेल्या वेळी मुंबई महानगरपालिकेत शिवसेना आणि भाजप यांच्यात अटीतटीचा सामना झाला होता. अवघ्या दहा ते बारा नगरसेवकांच्या आघाडीने शिवसेनेने पुन्हा एकदा मुंबई महानगरपालिकेवर आपला भगवा फडकवला होता. परंतु आता पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलंय. शिवसेना दुभंगली. उद्धव ठाकरेंना जय महाराष्ट्र करून अनेक माजी नगरसेवक शिंदे गटात गेलेत. त्यामुळे मुंबईत ठाकरेंची हवा कमी झाल्यामुळे भाजप आणि एकंदरीत महायुतीला आता मुंबई महानगरपालिका ताब्यात घेण्यासाठी पोषक वातावरण निर्माण झालंय. परंतु दुसरीकडे भाजपशी बिनसलेल्या राज ठाकरेंना सोबत घेऊन पुन्हा एकदा ठाकरे ब्रँड लोकांच्या मनात पेरण्याचा डाव उद्धव ठाकरेंनी ऐकला. मराठीची साथ घालून मुंबई महानगरपालिका ताब्यात घेण्याचा पर्याय ठाकरेंकडे. दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आल्यास तिकडे भाजपनं देखील आता नेहमीप्रमाणे आपला अंतर्गत सर्व्हे सुरू केला होता. या सर्वेत ठाकरे बंधू एकत्र आल्यास मुंबई महानगरपालिकेत भाजपला किती फटका बसू शकतो याचाच पुढील काही मुद्द्यांच्या आधारे आपण अर्थ लावूयात. एक, मुंबई महानगरपालिकेसह राज्यातील अन्य मोठ्या पालिकांमध्ये ठाकरे बंधू एकत्र आल्यास त्याचा मोठा फटका भाजपला बसण्याची शक्यता आहे. परंतु सर्वाधिक फटका हा शिंदे गटाला बसू शकतो असं भाजपच्या अहवालात म्हटलं जातंय. याचं कारण म्हणजे मुळात उद्धव ठाकरे, राज ठाकरे आणि एकनाथ शिंदे हे एकाच खोड्याच्या फांद्या आहेत आणि तिघांचेही मतदार जवळपास सारखेच आहेत. एकेकाळी शिवसेनेत असलेल्या राज आणि एकनाथ शिंदे यांनी आता आपली वेगळी चूल मांडली असली तरी ते कधी काळी एकाच प्रवाहातून वाहत होते. त्यामुळे ठाकरे बंधू एकत्र आल्यास मतविभाजनाचा सर्वाधिक फटका शिंदेंना बसू शकतो. सध्या ठाकरेंची शिवसेना खिळखिळी झाली आहे. ठाकरेंच्या पक्षाला एका आक्रमकतेची गरज आहे. ही कमी त्यांना राज ठाकरेंच्या माध्यमातून पूर्ण करायची. दुसरा मुद्दा, भाजपचा पारंपरिक मतदार मोदी शहा यांच्या नेतृत्वावर त्यांचा असलेला विश्वास आणि विधानसभेला मुंबईत भाजपनं केलेली कामगिरी या तीन बाबींमुळे शहरात भाजपची स्थिती मजबूत असल्याची माहिती सर्वेक्षणातून समोर आली.
मुंबई महापालिकेची अखेरची निवडणूक दोन हजार सतरामध्ये झाली. त्यावेळी भाजपला उपनगरात चांगलं यश मिळालं होतं. मराठी मतदारांचं प्राबल्य असलेल्या प्रभागांमध्येही भाजपनं लक्षणीय मतदान घेतलं होतं. त्यामुळे ठाकरे बंधू एकत्र आल्यावर त्याचा फटका भाजपला बसण्याची शक्यता नसल्याची माहिती अंतर्गत सर्वेक्षणातून समोर आली आहे. तीन, शिवसेनेत फूट पडल्यानंतर उद्धव ठाकरेंची मुंबईतील ताकद कमी झालेली आहे. पक्षाचे जवळपास निम्मे नगरसेवक एकनाथ शिंदेच्या सेनेत गेलेत. याशिवाय राज ठाकरेंचा प्रभावही मर्यादित आहे. त्यामुळे दोन्ही ठाकरे एकत्र आल्यास भाजपवर त्याचा परिणाम होणार नसल्याचं सर्वे सांगतो. पक्षाने एकशे पन्नास जागा लढवल्यास फायदा होऊ शकतो असं देखील सर्वेत नमूद करण्यात आलंय. नंबर चार, यंदा मुंबई महापालिकेत आपल्या पक्षाचा महापौर करण्यासाठी भाजपनं ताकद लावली, पण भाजपला राज यांना थेटपणे सोबत घेता येत नाही. राज यांनी उत्तर भारतीयांबद्दलची भूमिका आणि आता शालेय शिक्षणात हिंदीच्या सक्तीवरून त्यांनी घेतलेला पवित्रा भाजपासाठी अडचणीचा ठरतोय. पाच, शिंदे सेनेच्या माध्यमातून राज यांना सोबत घेण्याचा प्रयत्न करण्यात आला होता. राज महायुतीत आले नाहीत तरीही त्यांची तोफ महायुती विरोधात धडाडू नये यासाठी भाजपचे प्रयत्न सुरू आहेत. राज महायुती विरोधात बोलले तर भाजप शिंदे सेनेचं नुकसान होईल. त्यांनी उद्धव यांच्यावर आगपाखड केल्यास भाजप शिंदे सेनेचा अप्रत्यक्ष फायदा होईल. पण आता सुरू असलेल्या घडामोडी, दोन्ही ठाकरेंनी केलेली विधानं महायुतीसाठी अडचणीची आहे. मुद्दा नंबर सहा, दोन हजार सतरा मध्ये दोन ठाकरेंची युती होता होता राहिली. त्यावेळी शिवसेना एकसंध होती. राज यांची ताकद आत्ताच्या तुलनेत जास्त होती. गेल्या आठ वर्षात पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलंय. दोन्ही ठाकरेंच्या पक्षाची अवस्था बिकट आहे. उद्धव यांच्या पक्षाचे सध्या केवळ वीस आमदार आहेत, तर राज यांच्या मनसेचा एकही आमदार नाही. त्यामुळे दोघांना एकमेकांच्या साथीची गरज आहे. दोघे एकत्र आल्यास त्याचा थेट फटका भाजपला बसण्याची शक्यता कमी असली तरी राज यांच्या आक्रमकतेमुळे महायुतीसमोर आव्हान नक्कीच उभं राहू शकतं असं सर्वेत नमूद करण्यात आलंय. नंबर सात, ठाकरे बंधू एकत्र येत असताना भाजप आणि शिंदे गटाकडून ऑपरेशन टायगर हाती घेण्यात आलं. महापालिका निवडणुकीच्या तोंडावर स्थानिक पदाधिकारी, माजी नगरसेवकांना आपल्या गळाला लावण्याचा प्रयत्न भाजपा आणि शिंदे गटाकडून सुरू आहे. नाशिकमध्ये सध्या सुरू असलेला राजकीय कल्ला याचं उत्तम उदाहरण आहे. काही दिवसांपासून नाराज असलेल्या ठाकरेंच्या शिवसेनेचे उपनेते सुधाकर बडगुजर यांची पक्षातून हकालपट्टी करण्यात आली आहे. विलास शिंदे यांच्यासह दहा ते बारा जण पक्षात नाराज असल्याचा गौप्यस्फोट बडगुजर यांनी केला होता. याशिवाय सुधाकर बडगुजर यांनी मुख्यमंत्र्यांची घेतलेली भेट देखील चांगली चर्चेत आली होती. बडगुजर हे एकेकाळचे संजय राऊत यांचे निष्ठावान होते, परंतु आता त्याच राऊतांनी त्यांची पक्षातून हकालपट्टी केली आहे. बडगुजर यांना भाजप आणि शिंदे गटाची फूस असल्याची माहिती समोर येते. ठाकरे बंधू एकत्र आले तरी त्याचा कमी फटका बसावा म्हणून भाजप आणि शिंदे गट नाशिक सारखं इतर मोठ्या शहरांमधील ठाकरेंचे नेते आपल्या गळाला लावण्याचा प्रयत्न करतात. त्याची सुरुवात जरी नाशिकपासून झाली असली तरी त्याचं लोण इतर शहरांमध्येही पसरण्याची शक्यता आता व्यक्त केली जाते.
त्यातल्या त्यात आज चार नवीन उपनेत्यांची नियुक्ती ठाकरेच्या गटाकडून करण्यात आली आहे. एकंदरीत ठाकरेंचा ओव्हरऑल जर परफॉर्मन्स बघितला तर ठाकरे सध्याच्या डेटला ऍक्टिव्ह आहे. पण एक लक्षात येत आहे, ऑपरेशन टायगर पुन्हा एकदा ठाकरेंचेच नगरसेवक, ठाकरेंचेच नेते फोडण्यासाठी. त्यामुळे लोक त्याचा अर्थ लावताना असा लावतायत की तुम्ही सत्तेत येण्यासाठी पुन्हा एकदा ठाकरेंचेच नेते फोडतायत आणि ते निवडून आणून आम्ही निवडून आणले हा दावा करतायत, याला काय अर्थ उरतोय? असो, सध्याच्या निवडणुका लांबताना दिसतात. निवडणुका सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये होतील असं म्हटलं जात आहे. या सगळ्या घडामोडींमध्ये एक गोष्ट तर व्यवस्थित आहे की भाजपचे अंतर्गत सर्व्हे जे आहेत ते कोलमडतायत. एक ठाकरे म्हणजे दोन्ही ठाकरे एकत्र आले तर केले गेलेले सर्वे वेगळे आहेत आणि दोन्ही ठाकरे जर एकत्र आले तर काय होऊ शकतं हे सर्वे वेगळे आहेत. जर दोन्ही ठाकरे एकत्र येते तर भाजपचं गणित शंभर टक्के कोलमडतंय. कारण उद्धव ठाकरे, राज ठाकरे आणि एकनाथ शिंदे तिघांचाही मतदार जवळपास सारखाच आहे. अंतर्गत मतांचा जो फुटणाऱ्या मतांचा फटका आहे किंवा मतविभाजनाचा फटका, नेमकं त्याचा फायदा कोणत्या पक्षाला होईल हे सांगता येत नाहीये. आणि हे कोलमडत असलेले सर्वेच सध्या भाजपच्या निवडणुका घेण्यासाठीचा सर्वात मोठा अडथळा बनतात. या विषयाकडे तुम्ही कसं पाहता कमेंट सेक्शनमध्ये व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. आज अमित ठाकरे सुद्धा म्हटले दोन्ही भावांनी एकत्र आलं पाहिजे, फक्त आता सुरुवात कोण करताय हे पाहण्यासारखं आहे. काही दिवसांपूर्वी आदित्य ठाकरेंनी म्हटलं की दोन्ही भावांनी एकत्र आलं पाहिजे, म्हणजे कोणीही आमच्यासोबत आलं तरीही चालेल, राज ठाकरे असतील तरीही चालेल, पण आता कोणीतरी मोठ्या व्यक्तीने पुढाकार घेतला पाहिजे. अनिल परबही तेच बोललेत, अंबादास दानवेही तेच बोललेत. ओव्हरऑल सगळ्यांचाच परफॉर्मन्स असाच आहे की दोन्ही ठाकरे एक झाले पाहिजे. पण दोन्ही ठाकरे एक होत आहेत तर महायुतीतील सगळ्याच पक्षांचे गणित कोलमडत आहे. त्यामुळे दोन्ही ठाकरे एक होणं ही वेळेची आणि काळाची गरज आहे. आता यावरती नेमकं हे नेते लोक काय विचार करतात हे पाहण्यासारखं आहे. तुम्ही व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र.